जय भीम मित्रांनो, आज बघा नागपूरच्या चिंचोली येथे एक कशा पद्धतीने एक लोकांची गर्दी जमत आहे. ती नेमकी गर्दी का आणि कशासाठी आहे ते आपण थोड्याच वेळात जाणू. पण तुम्हाला एक सांगतो की बघा चिंचोलीचं बांधकाम किती मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि काम चालू पण आहे सध्या. बघा चारी बाजूनी इथे वेगवेगळे टप्पे, असं वाटत आहे की एकदम थायलंडचं स्ट्रक्चर बनत आहे इथे. जसं थायलंडमध्ये बुद्धविहार आहे, तिथं थायलंडमध्ये जसे बुद्धांच्या खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे, थायलंडमध्ये जसं बुद्धविहार बनलेले आहे त्याच पद्धतीने नागपूरचे चिंचोली येथे सुद्धा तशाच पद्धतीने एक स्ट्रक्चर बनत आहे. बघा माझ्या बाजूने आपण आता थोड्याच वेळात तिकडे देखील जाऊ, तिकडे काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर बघा मित्रांनो, माझ्या मागे हा स्तूप बघा किती छान पद्धतीने बनलेला आहे. आणखीन ह्या इकडल्या बाजूने देखील आहे, इकडल्या भागाने देखील आहे. इथे लोकांची गर्दी जमत आहे. बहुतेक आज कुठला तरी कार्यक्रम आहे, तो नेमका काय थोड्या वेळात आपण बघू. पण बघा किती छान पद्धतीने विहार आहे. थायलंडचं स्ट्रक्चर वाटत, असं वाटतं की आपण थायलंडमध्ये आलेलो आहे, पण हे थायलंड नसून नागपूरची चिंचोली इथे आहे. नागपूरपासून काही अंतरावरच आहे इथे चिंचोली, तिथे आहे. बाबासाहेब आंबेडकरच्या इथे खूप मोठ्या प्रमाणात साहित्य ठेवलेलं आहे, बाबासाहेबांनी वापरलेले साहित्य आहे इथे. तर बघा फायनली मित्रांनो, हा जो स्ट्रक्चर बनलेला आहे ड्रॅगन शेपमधला आहे, असा दिसून पडेल तुम्हाला आणि असा दिसतही आहे. ड्रॅगन शेप म्हणजे चायनाचा जो ड्रॅगन शेप आहे, चायनामध्ये जे ड्रॅगन जसं म्हणतात फेमस आहे, त्या पद्धतीने हा विहार बनलेला आहे. बघा ड्रॅगन शेपमध्येच विहार म्हणा की एखादे काहीतरी राहण्याची व्यवस्था, विपश्यना केंद्र आहे, सॉरी तिथे लिहिलेलं आहे विपश्यना केंद्र, ते बनलेलं आहे. बघा किती छान. बघा आता तुम्हाला दाखवतो इकडलं. हा आहे चिंचोलीचा पट्टा, नागपूरपासून काही अंतरावर असलेला चिंचोलीचा पट्टा. इथे नक्की भेट द्या. नागपूरपासून काही अंतरावरच आहे चिंचोली. हे चायना नाही आहे मित्रांनो, चीन नाही आहे, पण हे आहे नागपूरचं, महाराष्ट्राचं एक बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्टेट, जिथे बाबासाहेबांच्या खूप मोठ्या प्रमाणात वस्तू ठेवलेल्या आहे. बघा लोक जमत आहे. तर असो मित्रांनो.